नमस्कार, आपलं रावेर मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या या विशेष भागात आपण केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या एका जिव्हाळ्याच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत की जळगाव जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी गेल्या 10 वर्षात केळीसाठी केलं तरी काय? हो मित्रांनो, केळी हा इथल्या जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा श्वास आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे. इथली केळीला चांगले भाव मिळाले तरच शेतकऱ्यांचं जीवन सुखी संपन्न असतं आणि जेव्हा भाव कोसळतात तेव्हा शेतकऱ्याला अतिशय खडतर आणि वाईट जीवनाला आणि प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. काय आहेत त्याच्यासमोर प्रश्न आणि काय केलं लोकप्रतिनिधींनी याची आपण आजच्या भागात चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ज्या केळीचा उल्लेख आपल्या रामायणासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये आहे त्या केळीला मात्र आपलं केंद्र सरकार अजूनही फळ म्हणून मान्यता देत नाही असं मी म्हटलं तर आपला विश्वास बसणार नाही, आपल्याला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. केळी हे बहुवार्षिक पीक नसल्यामुळे आपल्या केळीला केंद्र सरकारकडून अजूनही फळपीक म्हणून मान्यता मिळाली नाही किंवा कागदोपत्री मान्यता मिळाली असेल तर त्याचा फायदा काही होत नाही आहे. संत्रा, लिंबू, आंबा, मोसंबी, द्राक्ष ह्या फळांना त्यांच्या नैसर्गिक आपत्तीनंतर हेक्टरी 50,000 किंवा 1 लाख रुपयापर्यंतची नुकसान भरपाई मिळते, परंतु केळीला तुम्हाला आश्चर्य वाटेल हेक्टरी 13,000 रुपये सुद्धा आपल्याला भरपाई मिळत नाही. या 13,000 रुपयामध्ये तर ते केळी साफ स्वच्छ करायची किंवा शेतातून काढून बाहेर जेव्हा फेकून द्यावी लागते ते उपटून, तोही खर्च भरून निघत नाही. हे कटू सत्य आहे. मात्र याचे निकष बदलण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींनी काय प्रयत्न केले हे अजूनही आपल्यासमोर कधी आलेलं नाही. केळीसाठी यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी जी काही चांगली कामं घेतली किंवा चांगले निर्णय घेतले त्याची आपण सुरुवातीला चर्चा करूया. सगळ्यात सुरुवातीला मला उल्लेख करता येईल की केंद्रीय कृषी मंत्री असताना शरद पवार यांनी इथल्या रावेर, सावदा आणि निंभोरा रेल्वे स्थानकातून ज्या रेल्वेच्या वॅगन्स भरून दिल्लीला आणि कानपूरला पाठवल्या जातात त्याच्या भाड्याच्या प्रश्नावर अनेक वेळा त्यांनी समाधान काढण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये अनुदान मिळण्याचा विषय असेल किंवा अनेक वेळा केळी उत्पादक शेतकऱ्यांना जो दंडात्मक रक्कम भरावी लागायची रेल्वे विभागाला, त्याच्यावर उपाय असतील ते शोधण्यासाठी शरद पवारांनी यशस्वी प्रयत्न केल्याचं आपल्याला सांगता येईल. करपावरच्या रोगाला 90% अनुदानावर औषध उपलब्ध करून देण्याचं काम पण त्या काळामध्ये शरद पवार यांनी कृषी मंत्री असताना केलं, याचा उल्लेख करावाच लागेल. तत्कालीन खासदार हरिभाऊ जावळे यांनीही केळीच्या या जिव्हाळ्याच्या विषयावर अनेक वेळा केंद्रीय कृषी मंत्री जे वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, हरिभाऊ जावळे भारतीय जनता पक्षाचे, तरीही दोघांनी एकत्र येत केळी उत्पादकांसाठी अनेक चांगले निर्णय घेतले किंवा त्याचा पाठपुरावा केला, याचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. विद्यमान खासदार रक्षा खडसे यांनीही काही प्रमाणात त्यांच्या परीने रेल्वे मंत्रालयाकडे काही प्रश्न नेण्याचा प्रयत्न केला. अगदी नुकताच निंभोरा रेल्वे स्थानकावर 12 वर्षानंतर जी आता केळी भरायला परवानगी मिळते आहे त्यासाठी रक्षा खडसे यांनी प्रयत्न केले, हे पण मान्य करावं लागेल.
पण मित्रांनो, त्याचबरोबर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की ज्यांची सोडवणूक करणं गरजेचं आहे. जे सोडवणे नाहीत तर इथल्या केळीला भवितव्य राहणार नाही आगामी काळामध्ये, अशी परिस्थिती आहे. आपण सगळ्यात पहिलं उदाहरण घेऊया. मागील आठवड्यामध्ये जो एक व्हॉट्सअपवर किंवा समाज प्रसार माध्यमांवर एक मेसेज व्हायरल होत होता, त्याचं तो होता केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये. मे महिन्यामध्ये लागोपाठ 3 दिवस एका विशिष्ट लिमिटच्या बाहेर तापमान असल्यामुळे कमाल तापमानाचा फळपीक विमा केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आणि त्यापोटी 36,000 रुपये हेक्टरी त्यांना भरपाई मिळणार अशा आशयाचा तो मेसेज होता. आणि त्याच्यामध्येच की अतिशय थंडीच्या काळामध्ये, जी नुकतीच थंडी संपली त्या थंडीच्या काळामध्ये सुद्धा किमान तापमान जे आहे ते त्याच्यापेक्षा कमी लागोपाठ 3 दिवस झाल्यामुळे हेक्टरी 26,500 इतक्या हेक्टरी रकमेची भरपाई केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अशा आशयाचा तो मेसेज होता. शेतकऱ्यांनी वाचला, त्यांना आनंद झाला, त्यांनी व्हायरल केला. पण त्यातल्या एका मुद्द्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की एकट्या रावेर तालुक्याचा जर आपण विचार केला तर कमीत कमी तापमान असलेल्या ऐनपूर आणि खिरोदा या 2 महसूल मंडळांमधल्या शेतकऱ्यांना किमान तापमानाचे पैसे मिळणार नाही आहेत. त्याचबरोबर रावेर महसूल मंडळामधल्या शेतकऱ्यांना कमाल तापमान म्हणजे 45 डिग्रीपेक्षा जास्त तापमान लागोपाठ 3 दिवस असलेले जे आहे ते पैसे मिळणार नाही आहेत. मग प्रश्न असा निर्माण होतो मित्रांनो की या 3 महसूल मंडळांना त्यांची भरपाई मिळण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींनी काय केलं? ज्या महसूल मंडळांना भरपाई मिळणार आहे तिथे मिळणारच आहे, ती विमा कंपनीचं काम आहे. त्यांचे तापमान जे मोजणारे यंत्र आहेत ते ठिकठिकाणी लावलेली आहेत, ते त्यांचं काम करतायत. जर त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त तापमान असेल तर त्यांना भरपाई मिळणारच आहे. याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचं खूप मोठं श्रेय असण्याचं काही कारण नाही. लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलेला आहे आणि जे काही नियम कायदे बनलेले आहेत ते लोकप्रतिनिधींनीच बनवले आहेत. श्रेय त्यांनी घ्यावंच, परंतु श्रेय घेण्याची जी स्पर्धा अलीकडच्या काळामध्ये आमदार खासदार यांच्यामध्ये सुरू झाली आहे ती बघता असं वाटतं की ते श्रेय घेताना या 3 मंडळांमध्ये, एकट्या रावेर तालुक्यापुरतं बोलतोय मी, या 3 मंडळांना त्याचे पैसे कमाल आणि किमालचे मिळणार नाही आहेत, याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणखी काही केळीच्या प्रश्नांचा विचार आपण या संदर्भात केला पाहिजे. तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये अगदी अलीकडच्या काळामध्ये मागच्या 5-7-10 वर्षामध्ये केळी लागवड सुरू झाली आहे. पण मित्रांनो, केळी निर्यातीच्या बाबतीमध्ये हा सोलापूर जिल्हा जळगाव जिल्ह्याच्या कितीतरी पुढे निघून गेला आहे. जळगाव जिल्हा केळी उत्पादनाच्या बाबतीत भारतात क्रमांक 1 वर आहे. हेक्टरी उत्पादनामध्ये इतकं जास्त उत्पादन आपल्याकडचे शेतकरी घेतात, त्याच्यामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांक त्या इथल्या शेतकऱ्याचा आहे. मग आपण निर्यातीमध्येच मागे का आहोत? याचं कारण इथल्या लोकप्रतिनिधींची या निर्यातीसाठी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत केंद्र सरकारने, त्या उपलब्ध करून देण्यामध्ये त्यांची उदासीनता हेच त्याचं स्पष्ट कारण आहे, हे आमच्या लक्षामध्ये आलं आहे.
या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपला रावेर मीडियाने रावेर लोकसभा मतदारसंघातल्या विविध गावांना जेव्हा भेटी दिल्या, तालुक्यातल्या ठिकाणी भेटी दिल्या, तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करत असताना हे सगळे प्रश्न, हे सगळे मुद्दे आमच्यासमोर आलेले आहेत. तेच आम्ही या निमित्ताने आपल्यासमोर मांडणार आहोत. मग एखादा सोलापूरसारखा जिल्हा पुढे जातो, आपण मागे का राहतो? याबद्दल आपला लोकप्रतिनिधी कधी आवाज उचललाय का? या विषयावर कधी आपण संसदेमध्ये प्रश्न मांडले आहेत का? असे अनेक प्रश्न यामधून निर्माण होतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला आठवत असेल, जो आम्ही यापूर्वी पण मांडलेला आहे, की 2021मध्ये केंद्र सरकारच्या कृषी विभागाने आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यामधल्या 2 जिल्ह्यांना प्रत्येकी 100 कोटी, होय 100 कोटी प्रत्येकी केळी निर्यातीसाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी दिल्या. त्याच्यामध्ये शेतरस्ते असतील त्या जिल्ह्यामध्ये, तिथं प्री कुलिंग किंवा पॅकेजिंग सेंटर उभारायचे असतील किंवा केळीवर काही विशिष्ट प्रक्रिया करायची असेल, फवारणी करायची असेल, औषधी द्यायला द्यायची असेल, खतं द्यायची असतील, निर्यातक्षम केळी उत्पादन करायचे असेल, यासाठी हा निधी उपलब्ध करून दिला. पण जळगाव जिल्ह्याला आपण केळीचा मोठा असं समजतो की आगार आहे, पण जळगाव जिल्ह्याला हा निधी मिळाला नाही. इतकंच नाही तर तो नंतरही मिळवून देण्यामध्ये, मागच्या 3 वर्षामध्ये मिळवून देण्यामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींना यश मिळालं नाही, ही गोष्ट खेदाने सांगावी लागेल आपल्याला. त्यावेळेला आपल्या खासदार म्हणाल्या होत्या की पुढच्या टप्प्यामध्ये जळगाव जिल्ह्याला हे अनुदान आपण मिळवून देऊ, पण हा पुढचा टप्पा केव्हा येणार आहे याचंही उत्तर आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधींकडून मिळत नाही. ही गोष्ट तितकीच कटू पण सत्य आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना केळी महामंडळासाठी 100 कोटी रुपये देण्याची घोषणा केली. त्या घटनेला आता वर्ष 2 वर्ष होत आलेले आहेत. कुठे आहे हे महामंडळ, कुठे आहे याचा निधी, काहीच कसला पत्ता नाही आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अपेडाच्या माध्यमातून इथल्या केळी निर्यातीसाठी वाव देण्यासाठी प्रयत्न करण्याचं सांगितलं, पण ते अपेडा पण काय करते केळी निर्यातीसाठी याचा काहीच अजून पत्ता नाही आहे किंवा अजून काही त्याची माहिती मिळत नाही की नेमकं चाललंय तरी काय. या सगळ्या गोष्टीमुळे इथल्या केळीच्या निर्यातीला खीळ बसली आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. 7-8 वर्षांपूर्वी जेवढी केळी आपल्या जळगाव जिल्ह्यातून निर्यात होत होती, साधारण 1500 कंटेनर्स इतकी केळी, आताही जवळपास तेवढीच केळी निर्यात होते. 7-8 वर्षामध्ये त्यात काहीच वाढ झाली नाही आहे. हे पण कटू सत्य आहे, कारण त्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींची त्यामागची उदासीनता आहे, ही बाबही लक्षात घ्यावी लागणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून केळीवर कोणत्या ना कोणत्या बाबतीतली नैसर्गिक आपत्ती येताना आपण सगळे बघतो. मग ते वादळ असेल, वादळी पाऊस असेल, गारपीट असेल, केळीचं नुकसान होतच असतं, ते शेतकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे. अगदी या वर्षी देखील आपण बघितलं की 25 आणि 26 मेला रावेर तालुक्यातल्या 67 गावांना वादळी पावसाचा फटका बसला आणि 60 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचं केळीचं नुकसान झालं.
सगळ्याच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी, अगदी तालुका स्तरावरच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा बांधा बांधांवर जाऊन केळीचे त्या नुकसान झालेल्या पाहणी केली, तिथून अधिकाऱ्यांना फोन लावले आणि तातडीने पंचनामे झाले पाहिजेत असं शेतकऱ्यांसमोर त्यांनी नाटक का असेना केलं. काय होतो या पंचनाम्याचा करून उपयोग? मागील वर्षी तापमानाचे नुकसानाचे जे विमा भरपाईचे पैसे आहेत 8 महिन्यानंतर सुद्धा अजूनही केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. त्याच्या आणखी आधीच्या काळामध्ये कमाल आणि किमान तापमानाच्या 10,000 शेतकऱ्यांचे पैसे अजूनही केळी उत्पादकांना विम्याचे मिळालेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कसे मिळतील हे पैसे तोपर्यंत शेतकरी संघटित नाही? आणखी एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे मित्रांनो. 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारची केळीवर जेव्हा नैसर्गिक आपत्ती महाराष्ट्राच्या सीमे पातळीवरील पलीकडे मध्य प्रदेशमधल्या काही भागामध्ये आली तेव्हा मध्य प्रदेश राज्य सरकारने तिथल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना आठवडाभराच्या आतच हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई दिली. तशी तातडीचं काम किंवा तशी आक्रमक भूमिका आपले इथले लोकप्रतिनिधी का घेत नाही असाही प्रश्न खरं म्हणजे निर्माण झाला पाहिजे. हे सगळं चित्र पाहता मी आणखी एक मुद्दा मांडणार आहे, तो कदाचित शेतकऱ्यांना आवडणार नाही. या सगळ्या प्रश्नांवर जे शेतकरी आंदोलन करतात, आपले लोकप्रतिनिधी आंदोलन करतात, केळी पीक विम्याच्या प्रश्नावर मागे आंदोलन झालं, किती शेतकऱ्यांनी त्याला पाठिंबा दिला, किती शेतकरी त्या उपोषणाला उपस्थित होते, कोण त्या उपोषणापासून मुद्दाम लांब राहिलं, अंतर ठेवून राहिलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी केळीच्या प्रश्नावर एकत्र का येत नाहीत, याही प्रश्नाचा आपल्याला गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जेव्हा एखाद्या विषयाचा श्रेय घेण्याचा विषय येतो तेव्हा सगळ्याच पक्षातले लोकप्रतिनिधी त्यासाठी स्पर्धा आपसामध्ये लावतात, परंतु जेव्हा जबाबदारी घेण्याचा प्रश्न येतो तेव्हा कोणीही जबाबदारी घ्यायला पुढे येत नाही, हे ज्याचं कारण आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये केळी उत्पादकांनी संघटित होण्याची गरज आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी असतील, आंबा बागायतदार शेतकरी असतील, संत्री मोसंबी वगैरे असतील, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलेलं आहे, संघर्ष केला आहे सरकारशी. तसा केळी उत्पादकांना एकत्र येऊन करावं लागेल तरच आपल्या मागण्या पदरात पाडू शकतील आणि आगामी काळामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्याची केळी ही मोठ्या प्रमाणात विदेशामध्ये निर्यात होऊ शकेल आणि इथला शेतकरी आंबा बागायतदार शेतकरी किंवा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसारखा सुजलाम सुफलाम होऊ शकेल, हे मात्र नक्की. कसा वाटला आपल्याला आमचा हा आजचा एपिसोड? जरूर आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच प्रकारच्या विश्वासार्ह आणि शेतकरी हिताच्या बातम्यांसाठी पाहत रहा आपला RAVER media YouTube channel. आपण सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद, नसेल केलं तर आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.